हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. खूप दिवस झाले मी मी रुटीनचा व्हिडिओ किंवा रुटीनचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअरच केला नाही. म्हणलं चला आज माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, व्हिडिओमध्ये मी सो वेट लॉसच्या सुद्धा थोड्या थोड्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आता माझा चालू आहे चहा. तर हे नॉर्मली माझा चहा चार वाजता वगैरे होतो, कारण की मुलगा स्कूलमधनं साडेतीन वाजता येतो, मग त्याला थोडासा नाश्ता बनवून दे ना, मग थोडंसं दूध चहा घेऊन मग तो क्लासला जातो. पण आज क्लासला सुट्टी असल्यामुळं कामं पण माझे थोडेसे निवांत चालू आहेत, नाहीतर मग मुली मुलाच्या रुटीनप्रमाणे मला मला चालवा चालावं लागतं. तर आता चहा वगैरे ठेवलेला आहे, तर म्हटलं चला चहा शिजेपर्यंत जे सकाळचे भांडे असतात ते भांडेसुद्धा लावून घेऊयात, म्हणजे जेणेकरून इकडे चहा पण शिजतो आणि माझे भांडे पण लावून होतात. आज खूप सारे भांडे होते घासायला आणि दोन तीन दिवस संक्रांतीचेच काम असल्यामुळे आज थोडंसं निवांतसुद्धा आहे. त्याच्यामध्ये मुलाच्या क्लासला सुट्टी सु सुद्धा आहे. तर म्हटलं चला आज हळू हळूशीर आपले कामं करावे. आणि तर इथे सर्व भांडे वगैरे लावून घेते. आणि चहा शिजायला जास्त वेळ नाही लागत, पण मी ना बारीक गॅसवर चहा शिजू देते, म्हणजे जेणेकरून तो चहा जी चहा पावडरची टेस्टसुद्धा चहामध्ये येते आणि चहासुद्धा आपला चांगला लागतो. मीडियम किंवा हाय हिच्या फ्लेमवरती जर आपण चहा केला ना तर तो टेस्टलासुद्धा चांगला लागत नाही, म्हणून मग मी बारीक गॅसवर चहा शिजू देते, तिथपर्यंत माझे बाकीचे कामंसुद्धा होतात. तर भांडे वगैरे लावून झाल्यानंतर मग आता आली आहे गॅलरीमध्ये आणि जे सकाळचे वाळलेले कपडे आहेत ते आतमध्ये घेऊन जाते आणि जे ओले कपडे आहेत ते प म्हणजे तिथंच ठेवते. संध्याकाळी मग जेव्हा झोपायच्या वेळेस मग ते सर्व कपडे आतमध्ये घेते, कारण की असं म्हणतात ना की कपडे आपण बाहेर नाही ठेवायला पाहिजे, वाळले की कपडे लगेच आतमध्ये घ्यायला पाहिजे. तर रात्रीचे मी कधीही कपडे बाहेर ठेवत नाही, आतमध्ये घेते. पण ओले असले की मग काय करते ना, हॉ सोफ्यावरती टाकते किंवा हॉलमध्ये टाकते, पण बाहेर गॅलरीमध्ये मी कधीच कपडे ठेवत नाही. आणि आज कपडेसुद्धा जास्त नव्हते, कारण की दोन दिवस सुट्टी असल्यामुळं मग मी सुट्ट्यामध्ये स्कूलचे कपडे यांचे जे एक्स्ट्राचे कपडे असतात ते धुवून घेते. आणि हे आहे टाकी ज्याच्यामध्ये मी आटा ठेवते. तर आज दळणसुद्धा गिरणीला नेलेलं आहे आणि टाकी ती जे आटाची आट्याची टाकी आहे ना तीसुद्धा मी धुते. तर पंधरा आठ दिवसांनी जसं माझं आटा संपून जातो तसं मग मी ते टाकी वगैरे धुवून घेते. तर कपडे आतमध्ये आणल्यानंतर मग घड्या वगैरे करून घेते. कपड्यांच्या घड्या झाल्यानंतर मग घेणार आहे चहा. तरी तर माझा चहासुद्धा छानपैकी शिजलेला आहे. आणि कसं आहे ना, थोडं थोडं आपण म्हणजे ॲक्टिव्ह राहिलं ना तर आपलं वेटसुद्धा लॉस होते. माझं कसं आहे ना, मी दुपारी माझे कामं झाल्यानंतरसुद्धा मी अजिबात पडून राहत नाही.
सोप्यावर जरी दहा पंधरा मिनटं बसली ना तर लगेच कधी पाण्याला जाते तर कधी घरातच फिरते. त्यांनी म्हणजे आपल्याला व्यायाम न करता किंवा कुठलंही जिमला न जाता घरातलेच काम करता करतासुद्धा आपलं वेट क कमी होऊ शकते. तर इथं सर्व भां सॉरी कपडे ठेवले आहेत कपाटामध्ये आणि आता घेते आहे चहा. चहा पण छान शिजलात. या तुम्ही पण आमच्यासोबत चहा प्यायला. तर आता इथं मुलाला देते, तर मुलाला मी चहा फक्त चहा नाही देते, त्याला थोडासा चहा द्यावं लागते आणि खूप सारं दूध द्यावं लागते. पण चहाची सवय त्याला आधीपासून असल्यामुळं त्याला चहा दिला नाही की खूप चिडचिड करतो. मग मी काय करते, थोडासा एक दोन घोट त्याला चहा देते आणि खूप सारं दूध टाकते त्याच्यामध्ये. तर इथं आमचा छानपैकी चहा झाला आहे. आता त्याला चहा देऊन येते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं करते. तर इथं चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मग आता करते आहे घराची झाडझूड करते, कारण की संध्याकाळीसुद्धा आपण घराला झाडू मारायलाच पाहिजे. घर जरी स्वच्छ असलं ना तरी पण आपण घराला झाडू मारायलाच पाहिजे. त्यांनी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव राहते, लक्ष्मीचा वास राहते असं म्हणतात. माझं घर स्वच्छ जरी असलं ना तर मला सवयच पडली आहे, मी संध्याकाळचं झाडू मारते म्हणजे मारतेच. असं नाही की आता घर स्वच्छ आहे तर आता नाही मारलं तरी चालेल, थोडीशी का असे ना पण धूळ वगैरे निघतेच, त्याच्यामुळं मग मी संध्याकाळी झाडू वगैरे मारून घेते. आणि झाडू वगैरे मारून झाल्यानंतर मग जे मुलाचा टिफिन असतो, परत चहाचे भांडे वगैरे असतात ते घासून घेते. आणि इथं काय होतं ना, माझं रोजच होतं, मुलाचा जो भाजीचा असतो ना छोटासा डबा, तो त्याच्यामध्ये अडकून जातो आणि मग मला घासायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर इथं मी तो जो भाजीचा डबा आहे तो व्यवस्थित काढून घेते आणि इथं सर्व भांडे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि ना दिवा लावायच्या आधी घराला झाडू मारल्यानंतर मी गॅस ओटासुद्धा स्वच्छ करून घेते, कारण की जेव्हा लक्ष्मी आपल्या घरी यायची वेळ असते ना तेव्हा आपलं घर स्वच्छ राहायला हवं. असं नाही की गॅस ओट्यावरती खूप सारे भांडे पडले आहेत आणि आपण मध्येच दिवा लावायचा, असं नाही. तर जर तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायचा असेल ना तर आपलं घर स्वच्छ ठेवायचं, म्हणजे घराला झाडू मारायचे, परत ते नाश्त्याचे दुपार चार वाजताचे जे भांडे असतात, परत मुलाचे टिफिन असतात, चहा आपण ठेवतो किंवा स्नॅक्स बनवतो दुपारचा किंवा चार वाजता जो स्नॅक्स बनवतो त्याचे भांडे वगैरे घासून घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपण दिवाबत्ती करायला पाहिजे. आणि भाजी आवडीची नसली ना मुलाची तर माझ्या मुलाचा टिफिन वापस येतो, त्याला त्याचे लिमिटेड ज्या भाज्या आहेत त्या भाज्या दिल्यानंतर टिफिन मात्र फिनिश करून येतो, नाही तर टिफिन वापस असतो. मला असं वाटतं तुमच्या मुलाचंसुद्धा असंच होत असेल, प्रत्येक मुलाचं असं होतं. आणि टिफिन वापस आणलं ना मग आपल्याला असं वाटतं यार मुलांनी आज जेवण नाही केलं. तर इथं गॅस ओटा वगैरे सर्व आवरून घेतला आणि आता करते दिवाबत्ती, कारण की ना दिवाबत्ती मला शांत हं म्हणजे घर स्वच्छ वगैरे असलं ना की मग आपलं लक्ष अर्धवट लक्ष दुसरीकडे जात नाही. अरे बाबा भांडे राहिले आहेत, अरे बाबा ते काम राहिलं. तर मी संध्याकाळी जर दिवाबत्ती करायची असली असली ना तर सगळे भांडे वगैरे परत घर स्वच्छ वगैरे करून घेते. एखादा मुलगा स्कूलमधनं आल्यावर थोडासा पसारा करतो, ते नीट वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर दिवा लावते. आणि दिव्यामध्ये ना तेल थोडंसं जास्तच टाकते, मला ती सवयच आहे. मग नॉर्मली सहा सहा सव्वा सहाला मी दिवाबत्ती करते, तर माझा दिवा रात्री दहा अकरा वाजेपर्यंतसुद्धा चालू असतो. तर मला दिवा चालू असला ना खूप छान वा छान वाटतं. आणि रात्रभर पण नाही, पण निदान दहा अकरा वाजेपर्यंत माझा दिवा आरामात चालू असते. तरी आज तुळशीजवळ पण दिवा लावायचा होता, पण खूप हवा सुटलेली होती, तर फक्त तुळशीजवळ अगरबत्ती लावून घेते. आणि इथं करते मी आता संध्याकाळची देवपूजा. आणि संध्याकाळची ना देवपूजा करताना घंटी वगैरे वाजवली ना तर मला खूप भारी वाटतं, म्हणजे एक मनाला प्रसन्न वाटतं. आणि दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर मग लागणार आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, कारण की स नॉर्मली संध्याकाळी काय भाजी बनावं हे प्रत्येकाला प्रश्न पडलेलाच असतो. तर संध्याकाळचा दिवा वगैरे लावून झाल्यानंतर आता करणार आहे स्वयंपाकाची तयारी. आज मला फक्त खिचडी भातच लावायचा आहे, कारण की सकाळच्या तीन चार चपात्या पण आहेत, भाजीसुद्धा आहे. तर म्हटलं चला थोडीशी खिचडी लावूया, जेणेकरून सकाळचे जे चपात्या आहेत ते सुद्धा एक एक दोन दोन चपाती खाल्ल्या जाते आणि सकाळच्या चपात्या पण संपून जाते. आणि खिचडी थोडीशी लाव लावते. तर खिचडीमध्ये मी नॉर्मली जर जास्त पण असेल बनवायची ना तर फक्त कांदा, आलं लसूण पेस्ट आणि खूप सारी कोथिंबीर टाकते. आणि फ्रीजमध्ये ना स्प्राऊट पडलेला होता, त्याच्यामध्ये मटकी परत मूग आहे ते अख्खे त्याला छानपैकी असे मोड आलेले होते, तर ते सुद्धा मी खिचडीमध्ये टाकते. आणि ना खिचडी आपली प्रोटीनयुक्त अशी खिचडी तयार होते आणि टेस्टलासुद्धा छान लागते. आणि या डब्यामध्ये जे भोगीच्या भाजीचं होतं ना त्याच्यामध्ये ते सर्व भाज्या ते थोडंसं उरलेलं आहे, तर म्हटलं चला एक एक भाजीसुद्धा होते. तर ही भाजी मी उद्या सकाळी वगैरे बनवेल. आता फक्त साधी सिंपल अशी खिचडी वगैरे बनवून घेते. आणि आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.